सर्वांना नमस्कार. अंगणवाडी सेविकांसाठी एक महत्त्वाची अपडेट. राज्य सरकारने अंगणवाडी सेविकांना कोटी रुपयामध्ये खुशखबर दिलेली आहे. सरकारकडून मिळणार एक कोटी ब्याण्णव लाख रुपये अंगणवाडी सेविकांना. तर ऐन होळीच्या सणात ही महत्त्वाची खुशखबर अंगणवाडी सेविकांसाठी राज्य सरकारकडून. तर काय आहे खुशखबर नेमकं जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला महत्त्वाची माहिती मी सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मागच्या काही दिवसातच लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च हप्त्यासंदर्भात माननीय अदिती तटकरे यांनी माहिती दिली, त्यामुळे महिलांना मोठी खुशखबर मिळालेली आहे. पण आता ज्या महिला अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. सरकारने या अंगणवाडी सेविका व मदतनीसांना प्रोत्साहन म्हणून काही रक्कम देणार असल्याचे सांगितले आहे. या प्रोत्साहन भत्त्यासाठीच एक कोटी ब्याण्णव लाख रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. पुणे जिल्ह्यातील तीन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे बारा अर्जांसाठी सरकारने एक कोटी ब्याण्णव लाख पंचवीस हजार सहाशे रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. आता लवकरच अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे अनेक सेविकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तसेच हा भत्ता लवकरच सेविकांच्या खात्यात जमा केला जाईल अशी माहिती महिला व बालकल्याण विभागाने दिलेली आहे. आतापर्यंतची सर्वात महत्त्वाकांक्षी योजना म्हणून लाडकी बहीण योजनेकडे पाहिले जाते. या योजनेला महिलांकडून मोठा प्रतिसाद मिळाला आणि ही योजना निवडणुकीच्या काळात गेम चेंजर ठरली. खात्यात पैसे जमा होणार. लाडक्या बहिणीचे अर्ज अंगणवाडी सेविकांनी आणि मदतनीसांनी भरावेत असा आदेश सरकारकडून देण्यात आलेला होता. त्यावेळी त्यांना अर्जदारांकडून पन्नास रुपये दिले जात होते. या सेविका महिलांचे ऑफलाईन अर्ज ऑनलाईन भरत होत्या. त्या काळात यांनी दिवसरात्र एक करून अर्ज भरलेले होते, पण सरकारकडून त्यांना कोणताही निधी दिला नव्हता. विधानसभेच्या निवडणुकीत लाडक्या बहिणींना हप्ता मात्र मिळाला, परंतु अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना मात्र अजूनही प्रतीक्षेत राहावे लागत आहे. हा प्रोत्साहन भत्ता सेविका व मदतनीस यांना अजूनही मिळालेला नाही, पण आता या सेविका व मदतनीस लवकरच मालामाल होणार आहेत असं कळतंय. पुणे जिल्ह्यात साधारण अडीच लाख अंगणवाडी सेविका, बचत गटाच्या सदस्या, आशा वर्कर यांना प्रोत्साहन भत्ता दिला जाईल असे जाहीर करण्यात आले होते.
तसेच या योजनेवर अनेक लोकांनी आरोप पण घेतलेले आहेत. त्यापैकी लाडकी बहीण योजना म्हणजे सरकारी पैशाने दिलेली लाच, या योजनेमुळे सामाजिक योजनांना कात्री लागलेली आहे असा आरोप माननीय राजू शेट्टींनी घेतलेला आहे. या योजनेची अंमलबजावणी सुरू होऊन लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. काही महिन्यांचे पैसे पण जमा झाले. आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ताही लवकरच जमा केला जाणार आहे. सुरू झालेला आहे काही लोकांच्या खात्यात येणे. दुसरीकडे ज्या अंगणवाडी सेविका आणि कर्मचाऱ्यांनी लाडक्या बहिणींचे फॉर्म भरले त्यांना अजूनही प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाही. तरी हा निधी प्रोत्साहन भत्ता म्हणून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या खात्यात लवकरात लवकर पोहोचवावा असं सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांची विनंती आहे. हा निधी लवकरात लवकर जमा करावा यासाठी अनेक चॅनलनी या न्यूजची दखल घेतली आणि त्यांनी पाठपुरावा केला. तसेच आंदोलनाचा इशारा अंगणवाडी सेविकांनी दिला होता. अखेर त्यांच्या या पाठपुराव्याला यश आले आहे असं म्हणायला हरकत नाही. या एका पुणे जिल्ह्यातच सेविकांसह पर्यवेक्षकांनी तीन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे बारा अर्ज भरलेले आहेत. त्यासाठी एक कोटी ब्याण्णव लाख पंचवीस हजार सहाशे रुपयांचा निधी सरकारने मंजूर केलेला आहे. हा निधी जिल्हा महिला व बालविकास अधिकाऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेला आहे. आता पुढील टप्प्यात हा निधी कोषागारात पाठवून त्याद्वारे रक्कम उपलब्ध झाल्यानंतर अंगणवाडी सेविकांच्या खात्यात जमा केला जाणार असल्याचे सांगण्यात आले. मैत्रिणींनो, एप्रिल महिन्यात राज्यात आर्थिक गणना होणार आहे आणि ते काम अंगणवाडी सेविका आणि आरोग्य सेविका करणार असं सरकारचं म्हणणं आहे. सर्व अंगणवाडी सेविका ही आर्थिक गणना करणार का हे कमेंटमध्ये टाका. जर सर्वे करायचा नसेल तर सर्वे करणार नाही असे टाईप करून भरपूर कमेंट करा, म्हणजे संघटनेपर्यंत पोहोचवा आणि ह्या कामावर स्टे आणा. जर करणार असाल तर या कामाचा एक्स्ट्रा आर्थिक मोबदला मागा, तेव्हाच हे काम करा. तर लवकरात लवकर तुम्ही तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर लाईक आणि शेअर करा. या चॅनलवर याआधी मी हा एप्रिल महिन्यातील आर्थिक गणनेविषयी व्हिडिओ टाकलेला आहे, तो पण पाहून घ्या. तुम्ही अजूनपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केले नसेल तर न विसरता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.